श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, दरवर्षीप्रमाणे यंदाही महाशिवरात्री महाकृष्ण चतुर्दशीच्या दिवशी म्हणजेच बुधवार दिनांक सव्वीस फेब्रुवारी रोजी साजरी केली जाणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला महाशिवरात्रीचे व्रत करत असताना आपण कोणत्या नियमांचे पालन केले पाहिजे आणि कोणत्या चुका करणं टाळलं पाहिजे तर याबद्दलची संपूर्ण माहिती सांगणार आहे. कारण असं म्हटलं जातं की कोणत्याही पूजेच्या नियमांचे पालन केलं तर त्या व्रताचं, त्या पूजेचं पूर्ण फळ आपल्याला मिळत असतं. हे व्रत करत असताना आपल्या हातून कळत नकळत काहीतरी चुका घडत असतात आणि त्यामुळे आपल्याला या व्रताचे पूर्ण फळ मिळत नाही. पण जर का तुम्ही या दहा नियमांचं पालन केलं तर तुम्हाला या महाशिवरात्रीच्या व्रताचं पूर्ण फळ नक्की मिळेल. तर ते नियम कोणते आहेत हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पण त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. महाशिवरात्रीचे व्रत हे अत्यंत प्रभावी आणि अतिशय लाभदायक व गुणकारी आहे. महादेवांना भोळा शंकर म्हटलं जातं, कारण महादेवांच्या पिंडीवर तुम्ही फक्त एक तांब्याभर जरी पाण्याचा अभिषेक केला किंवा ते पाणी पिंडीवरती अर्पण केलं किंवा एक बेलाचं पान जरी तुम्ही पिंडीवरती अर्पण केलं, ते पिंडीवरती तुम्ही बेलाचं पान वाहिलं तरी महादेव आपल्यावरती लगेच प्रसन्न होतात, आपल्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण करतात असं म्हटलं जातं. मात्र आपण महादेवाची पूजा करताना काही नियमांचे पालन सुद्धा अवश्य केलं पाहिजे, कारण शिवपिंडीवरती जर का आपल्या हातून काही कळत न कळत चुकीच्या गोष्टी जर अर्पण केल्या गेल्या तरी महादेव लवकर क्रोधित होतात. कारण महादेव जेवढे भोळे आहेत तितकेच ते लवकर क्रोधितही होतात. त्यामुळे काही नियमांचे पालन अवश्य करावं. महाशिवरात्रीच्या दिवशी ज्यांना शक्य असेल त्यांनी सर्वांनी महाशिवरात्रीला उपवास जरूर करावा, कारण असं म्हटलं जातं की महाशिवरात्रीचे व्रत ठेवणाऱ्यांना आर्थिक आणि कौटुंबिक सर्व समस्यापासून मुक्तता मिळते. सौभाग्यवती महिलांनी हे व्रत केल्यास त्यांना अखंड सौभाग्य प्राप्त होते. किंवा ज्या मुलींचे लग्न झाले नाहीत, ज्या मुली अविवाहित आहेत त्यांच्यासाठी सुद्धा हे व्रत खूप लाभदायक असतं. म्हणजे त्यांनी जरी महाशिवरात्रीचा उपवास केला तर अशा कुमारिकांना चांगला वर मिळतो, भगवान शंकरांचा आशीर्वाद मिळतो असे मानले जाते. किंवा ज्या मुला मुलींचे लग्न जमत नसतील, विवाह जमण्यास काहीही अडचण येत असतील तर त्यांचे सुद्धा लग्न जुळतात. लग्न संबंधित काहीही अडचणी असतील तर त्यासुद्धा दूर होतात. त्यामुळे जवळपास लाखो भक्त हे महाशिवरात्रीचे व्रत अगदी मोठ्या उत्साहाने आणि भक्तीने पाळतात. भगवान महादेव आणि माता पार्वती यांचा विवाह सुद्धा महाशिवरात्रीच्या दिवशी झाला होता. त्यामुळे या दिवशी आपण भगवान महादेवासोबतच पार्वती मातेचीही पूजा करायची आहे. तर या दिवशी महिलांनी केस धुतले तरीही चालतील. अंघोळ करताना अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाका, कारण या दिवशी गंगाजलाला खूप महत्त्व असतं.
स्वच्छ अंघोळ केल्यानंतर स्वच्छ आणि शक्यतो पांढऱ्या रंगाचे कपडे घाला किंवा इतर रंगीत कपडे घातले तरीही चालतील, पण शक्यतो या दिवशी काळ्या रंगाचे कपडे मात्र चुकूनही घालू नका, कारण महादेवांना पांढरा रंग अतिशय प्रिय आहे. ज्या स्त्रियांना मासिक पाळी म्हणजेच मासिक धर्म असेल, ज्यांना पूजा करता येणार नाही, मात्र त्यांनी उपवास जरूर करावा आणि मनातल्या मनात शिवाचं नामस्मरण जरूर करावं, तरीही महादेव तुमच्यावरती प्रसन्न होतील आणि भगवान शिवाचाही आशीर्वाद तुम्हाला मिळेल. त्याचबरोबर बघा, अनेक लोक महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवांची पूजा करण्यासाठी मंदिरामध्ये जातात किंवा ज्यांना शक्य नसेल ते घरीच शिवलिंगाची पूजा करतात. पण महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान महादेवांना अर्पण करण्यासाठी भरपूर गोष्टी अर्पण केल्या जातात. त्यामध्ये धोत्र्याचे फूल, धोत्र्याचं फळ, पांढरी फुले, बेलाचं फळ, बेलाचे पान हे सर्व वापरलं जातं. पण काही लोक वेगवेगळ्या झाडांची पाने किंवा फुलंसुद्धा या पूजेमध्ये वापरतात. पण यावेळी नकळतपणे आपल्या हातून काही चुका घडत असतात ज्या आपण नाही केल्या पाहिजेत किंवा काही चुकीच्या गोष्टी आपण शिवपिंडीवरती अर्पण करत असतो ज्या की महादेवाला अजिबात आवडत नाहीत. त्यामुळे महादेव आपल्यावरती लवकर क्रोधित होतात, त्यांना खूप जास्त राग येतो, कारण महादेव जेवढे भोळे आहेत तितकेच ते लवकर क्रोधित पण होतात. त्यामुळे पूजा करताना आपण योग्य ती काळजी घेतलीच पाहिजे. त्यानंतर पहा, आपण महादेवाची पूजा करण्यापूर्वी त्यांना शिवपिंडीवरती अभिषेक करतो, तेव्हा कशाचाही अभिषेक करताना एखाद्या भांड्याचा वापर करा, पण शंखाचा वापर अजिबात करू नका. म्हणजेच शिवपिंडीवरती अभिषेक करताना तुम्ही इतर कोणत्याही भांड्याचा वापर करा, पण शंखाचा वापर अजिबात करू नका, कारण महादेवांनी शंखचूड नावाच्या राक्षसाचा वध केला होता आणि शंखाला याच राक्षसाचे प्रतीक मानले जाते. पण आपण विष्णू किंवा लक्ष्मीच्या पूजेमध्ये शंखाने अभिषेक करतो, कारण शंखचूड नावाचा राक्षस हा विष्णूचा भक्त होता, म्हणून विष्णूची पूजा शंखाने होते. परंतु महादेवाची पूजा तुम्ही चुकूनही या दिवशी शंखाने अभिषेक करून करू नका. यानंतरचा नियम असा आहे, महादेवाच्या पिंडीची पूजा करताना हळदी कुंकू हे पिंडीवरती चुकूनही वाहू नका, कारण महादेवाची पिंड ही पुरुष तत्वाचे प्रतीक आहे आणि हळदी कुंकू हे सौभाग्याचे प्रतीक आहे. भगवान शंकर हे आजन्म वैरागी होते, त्यामुळे शृंगाराशी संबंधित कोणतीही वस्तू त्यांना अर्पण केली जात नाही, कारण हळदी कुंकू ही सौंदर्यवर्धक मानले जाते आणि त्यामुळेच हळद किंवा कुंकू भगवान शंकरांना अर्पण केले जात नाही. विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि निरोगी आयुष्याच्या मागणीसाठी कुंकू लावतात आणि देवालाही अर्पण करतात. म्हणजेच कुंकू हा विवाहित महिलांसाठी एक महत्त्वाचा दागिनाच मानला जातो. या दोन्ही गोष्टी सौभाग्यकारक आहेत, त्यामुळे शिवपिंडीवरती आपल्याला हळदी कुंकू चुकूनही अर्पण करायचं नाही.
त्याचबरोबर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच महादेवाच्या पूजेमध्ये किंवा महादेवाच्या पिंडीवरती आपल्याला तुळशीच्या पानांचा किंवा मंजिरीचा अजिबात वापर करायचा नाही. तर या शिवपिंडीच्या किंवा शिवपरिवारामध्ये तुळशीचा वापर हा वर्ज्य मानलेला आहे. तर या पूजेमध्ये तुळस पूर्णपणे वर्ज्य आहे. बरेच जण बघा तुळशीमध्ये शिवलिंग ठेवतात आणि त्याची दररोज पूजा करतात, पण ते अत्यंत चुकीचं आहे. असं अजिबात तुळशीमध्ये शिवलिंग ठेवू नका. तुळशीमध्ये फक्त शालिग्राम ठेवला जातो किंवा मग तुम्ही बाळकृष्णाची छोटीशी मूर्तीसुद्धा तुळशीमध्ये ठेवू शकता. फक्त शिवलिंग मात्र तुम्ही तुळशीमध्ये चुकूनही ठेवू नका, ते अत्यंत चुकीचं आहे. त्याचबरोबर आपल्याला महादेवाच्या पूजेमध्ये चाफ्याची फुलं, केतकीची फुलं, केवड्याची फुलं, त्याचबरोबर तुळशीची पानं ही अजिबात वापरायची नाहीत. तर याऐवजी त्यांना आवडणाऱ्या जर गोष्टी आपण शिवपिंडीवरती अर्पण केल्या तर महादेव आपल्यावरती लवकर प्रसन्न होऊन आपल्याला आशीर्वाद देतात. तसेच जेव्हा आपण महादेवाच्या पिंडीवरती दुधाचा किंवा दह्याचा किंवा पंचामृताचा अभिषेक करतो तर त्यासाठी शक्यतो तांब्याचं भांडं किंवा तांब्याचा तांब्या मात्र चुकूनही वापरू नका. फक्त दूध, दही, पंचामृत याचा अभिषेक करण्यासाठी तुम्ही स्टील, पितळ, चांदी इतर धातूच्या भांड्यांचा वापर करू शकता. कारण आपण जेव्हा दूध किंवा दुधापासून बनवलेले पदार्थ तांब्याच्या भांड्यात ठेवतो तर ते पदार्थ विषासमान असतात. ते दही, दूध तांब्याच्या भांड्यात कळकतं, त्यामुळे आपण महादेवाच्या पिंडीवरती ते वाहणं अयोग्य आहे, म्हणजेच ते आपल्याला शिवपिंडीवरती वाहण्यायोग्य राहत नाही. त्यामुळे तांब्याच्या भांड्याचा वापर शक्यतो तुम्ही महादेवाच्या पूजेमध्ये टाळला तर चांगलं होईल. किंवा मग तुम्ही पाण्याने अभिषेक करणार असाल तर मात्र तुम्ही तांब्याचा तांब्या घेऊ शकता. तसेच यापुढचा नियम म्हणजे ज्या व्यक्तींनी महाशिवरात्रीचं व्रत केलं असेल त्यांनी ब्रह्मचर्य पाळावं आणि शक्यतो या दिवशी दिवसासुद्धा झोपू नये. या व्रताच्या संपूर्ण दिवसात शक्यतो झोपणे टाळावं. त्याऐवजी तुम्ही त्या दिवशी जास्तीत जास्त महादेवाचे नामस्मरण करा. उलट शिवपुराणात महाशिवरात्रीच्या रात्री जागराचे महत्त्व सांगितलेले आहे, यामुळे व्रताचं अधिक पुण्यफळ मिळेल. तसेच महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्या घरातील वातावरण प्रसन्न ठेवावं, घरामध्ये स्वच्छता ठेवावी, कोणाशीही वादविवाद करू नये, एकमेकांना शिव्याशाप देऊ नका किंवा आपल्यामुळे कोणाचं मन दुखावलं जाईल अशा गोष्टी अजिबात करू नका. म्हणजे थोडक्यात काय तर या दिवशी आपलं आचरणसुद्धा चांगलं असावं, त्यामुळे आपल्याला या व्रताचं अधिक पुण्यफळ मिळतं. ज्या महिला गर्भवती आहेत त्यांनी उपवास केला तरी चालेल का असं बरेच जण विचारतात. उपवास केला तरी चालतो, पण तब्येतीची संपूर्ण काळजी घेऊन खाऊन पिऊन उपवास करावा. अशा स्त्रियांनी या दिवशी अजिबात उपाशी राहू नये. तुम्ही फळे किंवा उपवासाचे पदार्थ खाऊन किंवा उपवासाचे इतर कोणतेही पदार्थ खाऊ शकता आणि हा उपवास करू शकता. त्याचबरोबर जेव्हा आपण महादेवाच्या पूजेमध्ये तांदळाचा वापर करतो म्हणजेच अक्षतांचा वापर करतो तर त्या अक्षता म्हणजेच अख्खे तांदूळ अर्पित केले पाहिजे. तुटलेले तांदूळ अपूर्ण किंवा अशुद्ध असतात, म्हणून असे तांदूळ महादेवाला अर्पित करू नका.
आणि अक्षता शक्यतो पांढऱ्या असाव्यात. त्याचबरोबर शिवपिंडीवरती आपण जेव्हा बेलाची पानं अर्पण करतो तेव्हा ती शक्यतो विषम संख्येमध्ये अर्पण करावी. एक, तीन, पाच, सात, अकरा, एकावन्न, एकशे आठ अशा पद्धतीने आपण बेलाची पानं शिवपिंडीवरती अर्पण करावीत आणि ती पानं शक्यतो तीन दलांची असावीत, याची काळजी मात्र नक्की घ्यावी. तर आता आपण पूजेमध्ये कोणत्या गोष्टी वापरल्या पाहिजेत आणि त्या कशा पद्धतीने असाव्या याबद्दलचे नियम पाहिले. पण लक्षात ठेवा, जर महाशिवरात्रीच्या दिवशी पूजेसाठी एखादी वस्तू तुम्हाला मिळाली नाही तर अजिबात नाराज होऊ नका, कारण देव हा फक्त भक्तीचा भुकेला असतो. शुद्ध भाव आणि भक्ती ही खूप महत्त्वाची आहे. त्यामुळे तुमच्याकडे जे साहित्य उपलब्ध असेल ते साहित्य अर्पण करून तुम्ही अगदी मनापासून ही पूजा केली तरी महादेव तुमच्यावरती प्रसन्न होतील. तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा सर्वांनी यंदा महाशिवरात्रीला या नियमांचे पालन करून महाशिवरात्रीचं व्रत नक्की करा. तुम्हाला त्या व्रताचं संपूर्ण फळ मिळेल. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ मला नक्कीच कमेंटद्वारे सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुम जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.